नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक छान सुविचार सांगणार आहे. तर सुविचार असा आहे की दोन्ही फळे एकाच फांदीवरती आहे, एक पिकलेलं आहे तर दुसरा आपल्या वेळेची वाट बघतोय. म्हणजेच निसर्ग आपल्याला सातत्याने आठवण करून देत आहे की दुसऱ्याचा यशाचा अर्थ म्हणजे आपला पराभव नाही, आपली देखील वेळ येईल. व्हिडिओ जर आवडला असेल आणि हा विचार जर आवडला असेल ना तर नक्की कमेंट करा. तर इथे बघा दिवसाची सुरुवात छान झालेली आहे. तर आज स्वरूपला आहे ना टिफिनला चपाती भाजी नको होती म्हणून मी त्याला आहे ना पास्ता दिला आणि त्याचबरोबर हेल्दी म्हणून फ्रूट दिलं. त्याचं आवरलं आणि खाली घेऊन गेली. तेवढ्यातच व्हॅन आली होती तर मग त्याला बाय केलं आणि नंतर थोड्या भाज्या घ्यायच्या होत्या ते घेऊन मी मग मी आणि श्रीषा वरती आलो. स्वरूपचं असं झालं आहे की त्याचे फ्रेंड्स पण वेगवेगळ्या टिफिन आणतात, कधी चपाती भाजी आणत नाही, त्यामुळे त्याला असं झालं होतं की मम्मा मला चपाती भाजी नकोच आहे, म्हणून मी त्याला वेगळा टिफिन दिला. वरती आली आणि श्रीषाला छान आंघोळ घातली आणि त्यानंतर म्हटलं तिला आपण छान आवरावं म्हणून आहे ना तिला असं टिक्का लावला, छान छान अशी कपडे घातली. पण ती एवढी हट्टी आहे ना, तिला आहे ना स्वतःहूनच ती टिक्की लावायची होती. तिचं म्हणणं असं होतं की मम्मा मी टिक्की लावणार, तू नको लावू म्हणून. तर बघा तिने शेवटी आहे ना मी तिला लावलं जबरदस्ती आणि वेगळीकडे ठेवलं आणि दुसऱ्या कामामध्ये मी काहीतरी करत होती आणि तिने लगेच घेतलं आणि पुढे काय झालं ते बघा मग. तर असं होतं की नजर हटी आणि दुर्घटना घटी हे असे प्रकार आहेत. त्यानंतर मी तिला व्यवस्थित पुसून घेतलं आणि यांना ड्रॅगन फ्रूट खायला दिलं होतं. तर तिला हे फ्रूट खूप आवडलं होतं आणि स्वरूपला टिफिनला पण दिलं होतं. म्हटलं एक काहीतरी हेल्दी ऑप्शन असावा म्हणून हे दिलं होतं. त्यानंतर श्रीषाला आहे ना फ्रूट खात होती, त्यामुळे मला तर स्वरूप गेलं होतं, त्यामुळे बरीच कामं होती घरातली. म्हटलं पहिलं आपण अंथरुणं वगैरे आवरून घ्यावा, बेड आवरून घ्यावा, कारण का सकाळी त्याला पहिलं टिफिन करायचं, त्याला चारायचं, त्याचं आवरायचं, त्यामुळे सकाळी सगळीच कामं होत नाही. तो स्कूलला गेल्यानंतरच घरातली बाकीची जी कामं आहेत ना ती मी आवरायला घेते. आता टिफिन वगैरे झाला होता, आमचा पण ब्रेकफास्ट झाला होता. मग मी इथे अंथरुणं वगैरे आवरली. तर बरीच इथे कपड्यांच्या घड्या पण घालायचं होतं, जे की मला अजिबात ते काम आवडत नाही, पण ऑप्शन नाही आहे. जरी काम आवडत नसेल ना तरी आपल्याला पर्याय नाही म्हणून करावाच लागतो. तर इथे बेड आवरून झालेला आहे. तर हे मॉस्किटो नेट मी लावून ठेवलेलं आहे बेडला, कारण का त्याचा मला खूप फायदा झालेला आहे. श्रीषा आहे ना जरी झोपेतनं उठली वगैरे तरी ती अजिबात पडत नाही आहे. त्यामुळे आहे ना जर लहान मुलं वगैरे असतील तर ह्याचा खूप उपयोग होतो. एकतर मच्छर वगैरे चावत नाही आहे आणि आपलं बाळ झोपलेलं असेल तरी आपण घरातली इतर कामे करू शकतो. सात सतत असं टेन्शन नसतं की अरे बाळ उठेल पडेल का काय. त्यामुळे हे ना एकदम बिनधास्तपणे मी बाहेरची देखील घरातलं जसं की स्वयंपाक वगैरे काही कामं असेल ती मी करू शकते. तर बेड वगैरे क्लीन करून झालेला आहे. त्यानंतर म्हटलं जी बरीच कपडे होती ते कपड्यांच्या घड्या घालायला घ्यायचे होते.
आता कपड्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर श्रीषाला झोपवलं होतं आणि त्यानंतर मला दुपारचं लंच करायचं असतो. आणि ज्यावेळी चपाती भाजी घरात नाही करत ना त्यावेळी मी दुपारी लंच करते, नाहीतर इतर वेळेस आम्ही ब्रेकफास्टलाच मी चपाती भाजी वगैरे करून घेते, त्यामुळे माझं अर्धं काम सोपं होऊन जातं. पण आज नॉनव्हेज करायचं होतं आणि नॉनव्हेज आहे ना गरम गरमच छान लागतं असं भाकरी वगैरे. तर इथे बघा पहिलं मी मस्तपैकी असं वाटण करून घेतलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, थोडेसे धने आणि शेवटी मी इथे तीळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून थोडी कोथिंबीर टाकून मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. आणि आज मी आहे ना पटकन होण्यासाठी काय करणार आहे, कुकरमध्ये लावते. तर इथे दोन चमचे तेल सॉरी तूप घेतलेलं आहे, कारण का शिशाला मला आळणी पाणी काढायचं होतं. त्या तुपामध्ये एक मीडियम साईजचा कांदा फ्राय करून घेतलेला आहे. आणि चिकन आधीच मी धुवून आहे ना हळद मीठ लावून ठेवलं होतं, तेवढ्यातच श्रीषा उठली होती. तर तिला मी आहे ना परत ती ड्रॅगन फ्रूट मागत होती म्हणून थोडंसं दिलं होतं, तर तिने आहे ना सगळं आपल्या चेहऱ्याला लावून ठेवलं होतं. तर बघा, तर इथे चिकन पण झालं होतं आणि वाटण मी करून ठेवलं होतं. तर पहिलं मी काय केलं, चिकनचा रस्सा करून घेतला. तर इथे ना गरम मसाला, काळं तिखट, मिरच आणि लाल मिरची पावडर आणि जो चिकन मसाला असतो तो तेलामध्ये आधी थोडेसे परतून घेतले, त्याने ना तरी छान येते. त्यानंतर आपलं वाटण जे रेडी होतं ते टाकून घेतलं, गरम पाणी केलं आणि गरम पाणीच टाकलं त्याच्यामध्ये. आणि इथे जे कुकरमध्ये मी चिकन शिजवून घेतलं ना त्यातच थोडंसं पाणी आणि मीठ टाकून भात लावला. तर एका साईडला माझ्याकडे इथे चिकन रस्सा कढईमध्ये होत होता आणि दुसऱ्या साईडला इथे चिकन भात देखील होत होता. असं झटपट म्हणजे दोन्हीही झाले होते. शिशासाठी चिकन भात पण आणि आमच्यासाठी इथे रस्सा. आणि त्यानंतर मिक्सरला थोडंसं वाटण होतं, मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलं, म्हणजे वेस्ट जाणार नाही आहे. आणि तेच मी पुन्हा परत कढईमध्ये टाकून घेतलं. तर इथे मस्तपैकी छान असं तरीदार चिकन रेडी झालं होतं. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याचबरोबर मी भाकरी देखील करून घेतल्या. मस्तपैकी छान अशा गरमागरम भाकरी आणि चिकन. आणि इथे श्रीशांसाठी आणि स्वरूपसाठी देखील चिकन भात रेडी झाला होता. तर इथे बघा मी भाकरी करत होती, तर तिचं मध्ये मध्ये येणं चालू होतं, तर तिला मी साईड बाय चारत होत होती. आणि आहोंना मी जेवण दिलं, पण आज त्यांच्या कंटिन्यू मीटिंग होता, त्यामुळे मी आहे ना त्यांना जेवण त्यांच्या टेबलवरतीच दिलं. श्रीषाला थोडंसं चारलं, पण ती बघा बॅग घेऊन तिला आहे ना वरती माऊकडे जायचं होतं, म्हणून ती सतत अशी रडत होती की चल म्हणून तू वरती.
आ कुठे?
त्यानंतर आमचं देखील जेवण झालं.
वरती?
मी तिला आहे ना माऊकडे घेऊन आली, पाच मिनिटात ती शांत बसली. आणि एक पार्सल आलं होतं आणि स्वरूपसाठी सरप्राईज होतं, ते म्हणजे टेंट हाऊस. तर इथे एक मिस्टेक झाली होती की त्यांनी आहे ना ब्ल्यू कलर ऑर्डर करायला सांगितलं होतं पप्पांना, पण आला होता पिंक कलर. आम्हाला आधी वाटलं, अ, काहीतरी मिस्टेक वगैरे झाली असेल, पण ठीक आहे म्हटलं, फक्त कलर चेंज आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. अ, मग आम्ही, अ, जे जसं त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे ह्यांनी, अ, व्यवस्थित टेंट हाऊस बनवला. अगदी इझी होतं, एक पाच दहा मिनिटामध्ये आमचं रेडी देखील झाला. पण गंमत अशी झाली, टेंट हाऊस बनवताना आम्हाला परत एकदा कॉल आला की तुमचं पार्सल आलेलं आहे. तर म्हटलं आम्ही काहीच ऑर्डर केलं नाही, नाही पार्सल आलंच कसं? तर, अ, त्यांनी परत सांगितलं की तुमचं दुसरं टेंट हाऊस आलं आहे. म्हणजे असं झालं की एक ब्ल्यू कलरचं पण टेंट हाऊस ऑर्डर झालं आणि एक पिंक कलरचं ऑलरेडी घरात आलं होतं. तर, अ, आम्ही विचार केला अरे दोन दोन कसे झाले, आणि पेमेंट देखील झालं होतं. तर, अ, शेवटी मग त्यांना आम्ही विचारलं की आमच्याकडून हे चुकून झालं आहे म्हणून तुम्ही क-, कॅन्सल करा म्हणून. आणि त्यांनाही म्हटलं उगाच इथपर्यंत यायला नको, घरापर्यंत त्यांचाही फेरा व्हायला नको म्हणून आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी ऑर्डर कॅन्सल केली. आता बघू म्हटलं रिटर्न कधी पैसे येतात. आता तुम्हाला असा अनुभव आलेला आहे का, चुकून कधी एखादी ऑर्डर गेलेली आहे आणि त्याचे पैसे किती दिवसात येतात, हे मला तरी अजून, अ, असे, अ, माहीत नव्हतं. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा.
काय झालं?
तर हा व्हिडिओ आहे ना दोन दिवसापूर्वीचा होता की त्याला टेंट हाऊस पाहिजे होता म्हणून.
काय काय झालं शिशा तुला?
बघा शिशा कशी रुसून बसली आहे, दादा तिला घेत नाहीये म्हणून सांगते ती मला. आणि कसलाही चटई म्हणून घेतली आहे त्यांनी आणि चटईचा टेंट हाऊस केलेला आहे. त्यामुळे त्याला ना सारखं कुशन घे, काही ब्लँकेट घे, बेडशीट घे, सगळं काय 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 ना काय घ्यायचं आणि टेंट हाऊस करायचं, त्याला एवढी सवय झाली होती.
काय झालं शिशू?
म्हटलं चला आता आपण ऑर्डरच करूया. तो बरेच एक दोन महिन्यापासून म्हणत होता. अ, मग शेवटी आम्ही ऑर्डर केलं होतं आणि आम्हाला त्याला सरप्राईज द्यायचं होतं की बघायचं होतं तो कसा रिॲक्ट करतोय. तर बघा इथे चटईमध्ये ते कसे खेळतायत.
लाईट ठेवून दे ना. लाईट ठेव, लाईट ठेव ना.
तर हा प्रेझेंट डेचा व्हिडिओ आहे. तर इथे स्ट्रक्चर बनवायला आम्हाला दहा ते पंधरा मिनटं लागले होते. आणि बघा जसं त्यांनी सांगितलं होतं ना तेच, अ, बनवत होते आणि मी त्यांना हेल्प करत होती आणि शिशाचं मध्ये मध्ये करणं चालू होतं, तर तिला देखील खरं मज्जा येत होती. दहा ते पंधरा मिनटामध्ये आमचं हे स्ट्रक्चर बनवून रेडी झालं होतं आणि स्वरूप येण्याची देखील वेळ झाली होती स्कूलमधून, त्यामुळे सारखं एक टेन्शन होतं, अरे बस आली का काय, आपण पटकन जायला हवं, तर होईल का नाही बनवून कंप्लीट. पण फायनली आमचं ते झालं बनवून.
चला आता बस यायला फक्त पाच मिनटं बाकी होते. मग टेंट हाऊस देखील आमचं रेडी झालं होतं. मग श्रीषा आणि श्रीषाचे पप्पा दोघे मिळून दादाला आणायला जाणार होते. तर इथे टेंट हाऊस रेडी होता. तर बघूया मग आपण त्याचं रिॲक्शन.
ना.
गाडी नव्हती बाळा.
अरे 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 चला या.
पप्पा पण व्हिडिओ.
टेंट हाऊसमध्येच आल्यावरती जसं स्कूलमधून आलाय तसं टेंट हाऊसमध्येच बसला होता. एवढा खुश होता ना तो. आणि जेवण पण त्याचं असं म्हणणं होतं, दोघंही देखा बघा अशी खिडकीतनं बाहेर येत होते आणि मला म्हणत होते मम्मा आज आम्हाला इथेच चार तू म्हणून. मग दोघंही असे बाहेर येत होते खिडकीतनं आणि मी त्यांना चारत होती. आणि त्यानंतर तो ट्युशनला गेला. ट्युशनवरून आल्यानंतर आरुतिदी पण आली आणि तिघं पण बघा सगळे टेंटमध्ये बसलेले आहेत आणि मला म्हणतात आम्हाला आहे ना खाऊ तुम्ही इकडेच द्या सगळ्यांनी. तर इथे बघा किती छान असे सगळे मिळून खातायत. खूप खुश झाली होती मुलं. तर आजचा व्हिडिओ आहे ना इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि